सर्वसामान्य माणूस हा टॅक्सच्या माध्यमातून लुटला जात आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना मी ह्या ठिकाणी सांगण्यासाठी आलेलो आहे, माझे विचार जर तुम्हाला पटले तर तुम्ही मला मतदान करा, कारण हा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. हे राजकीय लोक शेतकऱ्यांचं नाव घेऊन, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, साधू संतांचं नाव घेऊन लोकांची दिशाभूल करत आहे. परंतु खऱ्या अर्थानं आज सर्वसामान्य तरुणांनी राजकारणामध्ये जाणं गरजेचं आहे, विधानसभेमध्ये जाणं गरजेचं आहे, लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे. मी अपक्ष आहे, मला तुमच्या जवळ येता येणार नाही, कारण माझ्यासाठी काही निर्बंध आहे. मला कोपरा सभा घेण्याची परमिशन मिळाली नाही. मला फक्त 6 दिवसाचा वेळ मिळाला. या 6 दिवसाच्या कालखंडामध्ये मला 750 गावांमध्ये जायचं आहे. मी 2 दिवसामध्ये तब्बल 150 ते 200 गावांना भेटी दिल्या. मैं अपक्ष खड़ा है, मैं अकेला खड़ा है, ये मत समझना कि मैं कुछ नहीं कर सकता. इस देश के प्रधानमंत्री ने कहा था, अच्छे दिन आने वाले हैं. कहा है अच्छे दिन? अगर ये अच्छे दिन है तो आपके बुरे दिन कैसे हो सकते हैं? और इसलिए मैं दिल्ली जाना चाहता हूं और नरेंद्र मोदी जी से सवाल करना चाहता हूं. मैं ना तो डरता हूं, ना तो किसी को डराता हूं, ना मैं आंख झुकाकर बात करूंगा, ना मैं आंख उठाकर बात करूंगा. मैं तो सीधे आंखों में आंखें डाल के बात करूंगा. इस देश के प्रधानमंत्री से सवाल पूछने की मैं ताकत रखता हूं. अभी लोग जाग रहे हैं, हमारी जो युवा पीढ़ी है वो जाग रही है और इसलिए मैंने ये संकल्प लिया है कि आने वाले समय में मैं मेरे देश के लिए शहीद भी हो जाऊंगा. या लोकांना सांगितलं, तुम्ही मला जर फासावरती चढवणार असाल तर आज तुम्ही मला फासावरती चढवा, परंतु मी खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांसाठी लढणार आणि तुम्ही जातीपातीमध्ये आम्हाला भांडणामध्ये गुंतवू शकत नाही. अरे, हमारा जो नारा है, हमारा जो भाईचारा.